आता आम्ही लोणावळ्यामध्ये इथं रात्रीचे 2:30 वाजले इथं आणि आम्ही आयशा व्हिलाच्या शेजारीच कंपाऊंड आहे. आयशा व्हिलाचं हे शेजारचं कंपाऊंड आहे. आम्ही तिकडे जाण्याचा प्रयत्न करतोय, पण जायचं की नाही जायचं, तर विजय, जायचं की नाही जायचं आयशा व्हिला?
बाबा.
आतमध्ये नको, बाहेरून ठीक आहे.
स्टोरी.
मी आणि विकास जायची म्हणतोय आयशा विलामध्ये, पण विजय तराडेनी पूर्ण स्टोरी बघितलेली, त्याची हिंमत नाही, त्याच्यात दम नाही राहिला की आयशा विलामध्ये जायला पाहिजे.
बाहेरून ठीक आहे, बाहेरून बघू.
विकास, जायचं का?
नो नो नो.
जाऊया का?
आता नाही नाही, नको.
विकास, जाऊया का?
तसे आम्ही जायचे डेअरिंग करतो.
पण नको.
पण हा नाही म्हणतोय.
नाही, नाही,
हा, विजय विला आहे, विजय विला आहे.
ते कसं ते कसं आहे, आपलं दोघांचं लगीन झालंय असं
हे नाही, याचं सॅटर्डे लग्न आहे, याचं शनिवारी लग्न आहे, पुढच्या शनिवारी. त्याच्यामुळे हा भेटतोय. पण पण आयशा विलाच्या आम्ही नजदीक नजदीक आम्ही गेलो, जवळ जाऊन पाहिलं आम्ही आयशा विला.
ठीक आहे, ठीक हो.
आणि खूपच आमची जिंदगी झंड झालेली पूर्णपणे.
अक्षरशः ती कार असा मला वाटायला हलतोय तो कार, एवढा घाण असं
Feel होतंय तुला?
हा, अरे अक्षरशः एवढं फील होतं आणि तू ते लाईट बघितला का तू आतलं लाईट?
नाही, नाही, असं काही नाही आहे, but ते नको.
नाही नाही, वेंचर खरं डेंजर डेंजर आहे वेंचर रे.
होतोय तो.
एवढी रोल्स रॉयल कार आहे, रोल्स रॉयल कार आयशा विलामध्ये तिथं सेटअप केलेली आहे. आम्ही ती बघितली कार, पण आमची जवळ जाण्याची हिंमत नाही झाली. आम्ही कमीत कमी हॉटेलपासून 2 किलोमीटर, 3 किलोमीटर चालत आलो आम्ही.
नाही, नाही, आता जाऊ आपण.
आम्ही 3 किलोमीटर चालत आलोय, पण आमची हिंमत नाही बेंचो.